डॉक्टर सुजय विखे यांचे संगमनेरमध्ये जंगी स्वागत तीन बत्ती चौकात डीजे आणि फटाक्याचे आतिषबाजी तर मुस्लिम समाजातील कार्यकर्त्यांनी केला जल्लोष साजरा टायगरचा स्टॅच्यू देत टायगर अभिजिंदा याच्या घोषणाने संगमनेर दान आले बघा सविस्तर न्यूज नमस्कार प्रेक्षक न्यूज एन एम आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत म्हणते आज आपण बातमी वाहणार आहोत ती संगमनेर शहरातली आणि बातमी आहे ती तीन बत्ती चौकातून प्रेक्षकांना जर आपण बघितलं तर न्यूज एन एम पीच्या माध्यमातून या कॅमेऱ्याच्या माध्यमातून हा जल्लोष साजरा केला जात आहे हा जल्लोष कोणाचा आहे तर हा जल्लोष आहे डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या आगमनाचा आणि नवनिर्वाचित आमदार अमोल खताळ यांच्या विजयाचा प्रेक्षकांना या ठिकाणी जर आपण बघितलं तर तीन बत्ती चौकामध्ये असंख्य असे मुस्लिम बांधव या ठिकाणी उपस्थित आहे डॉक्टर सुजय विखे यांचे व आमदार अमोल कताळ यांचे स्वागत या ठिकाणी करण्यात आलेले आहे जेची आणि फटाक्याची आतिषबाजी करत टायगर जिंदा आहे या घोषणा संगमने धनानून गेलेला आहे आपण बघू शकता न्यूजीच्या माध्यमातून या ठिकाणी मुस्लिम समाजाचे जावीदबाई जागीरदार शौकतभाई जागीरदार मुजाहिद जागीरदार जहांगीर जागीरदार राहुल भोईर शाकीरबाई अलीम काजी बबलू काजी मुझमिल शेख इरफान शेख आदी मुस्लिम बांधव मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित आहे डॉक्टर सुजय विखे पाटील यांचे आगमन होते जंगी स्वागत करण्यात आलेला आहे या ठिकाणी ठिकाणी जागीरदार परिवाराकडून वाढदिवसाच्या निमित्ताने टायगरचा स्टॅच्यू भेट म्हणून दिला आहे आणि भेट देत असताना टायगर जिंदा अशा घोषणा देत सुजय विखे यांचे स्वागत या ठिकाणी केलेले आहे आपण बघू शकता न्यूज एन च्या माध्यमातून पुढील कार्यक्रमाचा वेळ हा कमी असल्या कारणाने सुजय विखे यांनी या ठिकाणी सगळ्यांची हात जोडून माफी मागत पुढील कार्यक्रमासाठी रवानगी केली असून तीन बत्ती चौकात मोठ्या प्रमाणात जल्लोष साजरा होत असताना आपण बघू शकता न्यूज एन एम च्या माध्यमातून या ठिकाणी शहरातील नाशिक पुणे महामार्गावरील मालपानी लॉन्स या ठिकाणी देखील सुजय विखे यांच्या वाढदिवसाचा कार्यक्रम ठेवण्यात आलेला आहे आणि त्याचबरोबर नवनिर्वाचित आमदार अमोल कताळ यांचा देखील सत्कार सोहळा या ठिकाणी पार पडलेला आहे आपण बघू शकता न्यूज एन एम पीच्या माध्यमातून आपले मित्र माननीय आंदोलन आता आमंत्रित आता सर्वात मित्र आपल्या सगळ्यांच्या वतीने अभिनंदन करतो

प्रत्येकाला आमचा प्रश्न मांडायचा ठिकाणी मिळेल आणि फ्री आणि आहे आमदार आरो सगळ्यांना आहे अमोल यांना जे आपण तालुक्याच्या नावाने हात मारली आपण म्हणतो अमोल भाऊ कोणीही आमदार साहेब म्हणायचं नाही अमोल भाऊ पंधरा कोणी साहेब नाही इथं कोणी तुमच्या नाही आणि इथं कोणी तुमचं नेतृत्व करणार नाही तुमचं आयुष्य तुमचं भविष्य हे आमच्या सगळ्यांच्या Muda, biar yang mulai menjadi menteri. Yang tidak betul, biar. اپنے ملبوت تجربہ آرگی देण्याची जबाबदारी आपल्या लोकांची आहे एवढंच नाही यापुढे आपल्याला निवडणुका आहेत आपल्याला जिल्हा परिषद आहेत पंचायत समिती आहेत नगर परिषद आहेत मनापासून प्रार्थना करतो माझ्या बोलण्याचं वाईट वाटून घेऊ नका पण यापुढे यापुढे माझी आपल्या सगळ्यांना नम्र विनंती राहील की जेव्हा कधी माझा संगम येईल म्हणजे त्या भागामध्ये येणं होईल कृपया जवळ त्या भागातला व्यक्ती सोडून दुसरा कोणीही तिला यायला नको ही आता सगळ्यांना पाणी वस्तीवर हो आपल्याला पोहोचायचं आहे आणि ज्या पर व्यक्तीला या संघटनेच्या संघ्याच्या राजकारणामध्ये सहभागी व्हायचे हो मी तुम्हाला तुमच्या राजकीय निकषाचं उदाहरण देतो तुमच्या निवडणुका तुम्हाला हे पद मी देऊ शकत नाही किंवा जो व्यक्ती जो त्याच्या गावामध्ये सगळ्यात जास्त ढोलचं काम करेल गंतूलचं काम करेल स्वस्त धान्य देण्याचं काम करेल तो या प्रश्ना प्रत्येक